नमस्कार मंडळी, तर आज रक्षाबंधनसाठी तयारी झालेली आहे. तर आज आलेलं आहे भाऊ घेण्यासाठी आणि मला जायचं आहे रक्षाबंधनला. तर निश्चित नव्हतं बरं का जायचं, पण थोडासा पाऊस कमी झाला आणि त्याच्यामुळं म्हटलं मग येऊ जाऊन. तर मी ही साडी घातलेली आहे आणि कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कारण शेतकऱ्यांचं कसं असतं, काही एवढ्या जास्त चांगल्या साड्या आणि पावसाळ्यामध्ये शक्य सगळ्यात महत्त्वाचं चांगल्या साड्यांचं जास्त खराब होऊन जातात. तर त्याच्यामुळं मी साधी सिंपलच साडी घातलेली आणि दादाचं इकडं चालू होतं, मला पण यायचं आहे. तर नाशिकमध्ये काही 3 सीटं चालती नाही, तर त्याच्यामुळं तरी पण दीदीला नेलं होतं मी. आणि दादाचं चालू होतं मग मी गोडतोंड करायचं, तर म्हटलं अरे काल गुलाबजाम आणले तर ते खाय म्हटलं मग गोडतोंड करण्यासाठी. तर मग मी त्याला देत होते ते काढून. आणि सकाळी सकाळी पोरांची घाई, तर मला म्हणे तू खाय अगोदर, मग मी पण एक खाल्ला आणि परत ठेवायला तर तुम्हाला मला दे, मग त्याला पण दिला मी. मग दीदीने पण घेतला आणि त्यांनी पण घेतला. तर तो सांगत होता मस्त गुलाबजाम आहे, सर्वांनी या गुलाबजाम खायला, पण बाहेर फोनचा आवाज चालू असल्यामुळं मग मी ते बंद करून टाकलं आहे. सर्वांची एक घाई संगच निघती, तर त्यांचं चालू होतं आवरा आवरा आणि आमचं पण चालू होतं. म्हटलं थोडासा व्हिडिओ सुरुवात करून देऊ. आणि इकडं राख्या घ्यायला थांबेल होतो, तर खूप छान राख्या होत्या बरं का, मस्त एकदम. आणि यावर्षी मला तरी वाटतं ना थोडं स्वस्त राख्या होत्या, कारण नेहमीप्रमाणे ना दररोज म्हणजे दरवर्षी 10 रुपये आणि 15 रुपयाशिवाय हात लावून देते नाही, तर ह्या वर्षी पण थोड्याशा बऱ्या होत्या. तर गर्दी तर खूप होती राख्या घ्यायला आणि नेमका रक्षाबंधनचा दिवस असल्यामुळं तर जास्तच गर्दी होती. आणि ह्या दुकानावरती काही एवढी गर्दी नव्हती, कारण इकडं माल थोडा खराब होता, पण इकडं मग गर्दी होती. मग नंतर आमचा पण नंबर लागला. मग गर्दीत कसं व्यवस्थित राख्या पण बघायला भेटते नाही, तर म्हटलं थोडीशी गर्दी कमी झाली की मगच घेऊ. तर दीदीला मी दाखवत होते अशा राख्या असं, आणि मस्त राख्या होत्या छान छान यावर्षी. आणि एखाद्या पिशवी असल्यामुळे ना तर वालाच्या शेंगा घेतल्या होत्या मी तिकडे आईन त्यांच्यासाठी, तर त्याच्यामुळे बघता येत नव्हतं. नंतर पिशवी मी खाली ठेवली आणि म्हटलं आता व्यवस्थित बघू, तर मस्त छान छान राख्या होत्या. तर याच्यातल्या राख्या घेतल्या होत्या मी मग नंतरून. तर 20 रुपयाला एक राखी होती ती. मग मला अर्धा डझन राख्या लागत होत्या, त्याच्यामुळं मग मी फक्त 6 राख्या घेतल्या होत्या.
पण त्या पण भरपूर महाग गेल्या. तर पण म्हटलं जाऊ द्या, आपण त्यांच्याकडून 1000-2000ची साडी घेतो आणि 20 रुपयाच्या राखीचं काही एवढं नाही, हे नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं रक्षाबंधनचं असं असतं की त्या धाग्याला जास्त महत्त्व असतं. त्याच्यानंतर मग इथं रक्षाबंधन दुसऱ्या दिवशी, मग त्या दिवशी काही मी जास्त ओवाळलं नाही, कारण जायला खूप उशीर झाला होता. मग दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन झालं. तर मोठ्या भावाला ओवाळताना काही शूट घेता आला नाही, कारण तिथं जास्त सकाळी सकाळी घाई खूप होती, तर त्याच्यामुळे त्याला पण ड्युटीवर जायचं होतं. मग तिथं काही जास्त शूट घेतलं नाही. आणि हा लहाना भाऊ आहे, तर याच्या इथं मग त्याला थोडंसं लेट जायचं होतं, 8:30-9 वाजता. तर मग म्हटलं चला आता थोड्या वेळ काढू, कारण कसं त्यांचे पण लहान लहान पोरं आहे आणि सर्वांचंच एक संगत गागाट म्हटल्यावर मग ते काही व्यवस्थित वाटत नाही. म्हणजे आमच्या पोरांचं काढून यांचं काय चाललं व्हिडिओचं, तर त्याच्यामुळे मी तिथं काही व्हिडिओ घेतला नाही. तर गोड तोंड करायसाठी मग मी इथे एक पेढा घेतला होता, कारण नेले होते काल, पण पोरांनी खाऊन घेतले. लहान पोरं असल्यावर ते काही घरात ठेवती नाही. आणि मी दुसऱ्या दिवशी ओवाळलं, तर त्याच्यामुळं मग पेढे संपून गेले होते. आणि ही भावाची मुलगी आहे वेदिका. तर राख्या बांधण्यासाठी काही लवकर जागाही होत नव्हती, त्याच्यामुळं मग आणि त्याचा असं आहे, जोपर्यंत मी राखी बांधत नाही ना तोपर्यंत तो कोणाकडूनच ओवाळून घेत नाही, कारण कंपनीमध्ये पण भरपूर लेडीज असतात, पण तो काही कोणाकडूनच बांधत नाही. मग आज पूर्ण लेडीजकडून तो राख्या बांधून घेणार आहे. तर अंधार असल्यामुळे थोडेसे काळपटच फोटो आलेले आहेत. त्याच्यानंतर मग चाललं दिदीचं ओवाळायचं काम. आणि इथं मग तर माझं चालू होतं सकाळी लवकर आवर लवकर आवर असं, कारण तिथून शेंगा पण खोडायच्या होत्या. तर त्याच्यामुळे आणि तरी आम्ही 8:30 वाजेपर्यंत पूर्ण ओवाळणी आवरून घेतली आणि 8:30 वाजता निघालो होतो. पण मग थोडीशी शॉपिंग बाकी असल्यामुळं मग घेता करता थोडासा टाईमच होऊन जातो. तर दीदीला कपडे घ्यायचे बाकी होते अजून, तर त्याच्यामुळं मग थोडासा टाईम झाला. तर त्याचं चालू होतं चांदीच्या राख्या घ्यायच्या असं, तर म्हटलं नक्कीच घेऊ एखाद्या वर्षी, कारण चांदीच्या राख्यांपेक्षा आहे ना खरं धाग्याला महत्त्व असतं. तर आमचं असं तेच चालू होतं की चांदीची बी घेतली किंवा कोणती पण घेतली तर फक्त त्या धाग्याला महत्त्व असतं, कोणती पण राखी घेतली तरी. तर तो हसत होता तिला की मम्मीने नाही घेतली पण तू तरी एखाद्या वर्षी घे. तर ती म्हणत होती त्याला की बहिणी भाच्यांकडून नाही घ्यायचं राहत, भावानेच द्यायचं असतं. ती पण मस्त हुशार आहे. तर ती त्याला तेच सांगत होती की बहिणीकडून घ्यायचं नाही राहत, बहिणीलाच द्यायचं राहतं असं. तर चालू होतं त्यांची हास्य मजाक दोघांची. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा.